आपले जीवन चांगले आणि वाईट, प्रकाश आणि गडद किंवा सकारात्मक आणि नकारात्मक ऊर्जांनी बनलेले आहे. आपण नेहमीच सकारात्मक राहण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु कधीकधी आपल्या चुकांमुळे किंवा आपल्या घरातील निगेटिव्ह एनर्जीमुळे आपल्या घरात सतत अडचणी येत असतात किंवा कधीकधी आपल्याला खूप आळस, कंटाळा येत असतो घरात किंवा घरातल्या कुटुंबाला सारखं आजारपण येत असतं. तर अशा गोष्टी घडू नये तर त्यासाठी आपण आपल्या रोजच्या जीवनात अशी काही कामं किंवा कोणते उपाय करावेत जेणेकरून आपल्या घरातील आपण निगेटिव्ह एनर्जी काढून नेहमी आपलं घर किंवा आपल्या घरातील वातावरण नेहमी आनंदी आणि प्रसन्न ठेवू शकतो. तर हेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. आणि स्पेशली मी आज शनिवार आहे तर शनिवारचं रुटीनमधून मी तुम्हाला या गोष्टी शेअर करणार आहेत. आणि आणि इथे बघा माझ्या झाडाला किती छान मस्त अशी गुलाबाची फुलं आलेली आहेत भरपूर सारी. आणि ह्या आपल्या अशा हिरवीगार झाडं आपल्या घराच्या आजूबाजूस असली तर आपलं घर नक्कीच प्रसन्न राहतं. आपल्या घरात येणारी सततची धूळ आणि घरात येणारे जाळे तर हे आपल्या घरातील निगेटिव्हिटीचे लक्षणे असतात. तर त्यामुळे आपण नेहमीच आपल्या घरातील कानाकोपऱ्यातील जाळे जळमटे काढले पाहिजे. घरातील जे धूळ असते तर ती सतत पुसली पाहिजे. म्हणजे आपण रोज आपलं घर स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न तर करत असतो, पण ज्या गोष्टी आपण वापरत नाही किंवा एखादी खोली असेल किंवा एखादा कानाकोपरा असेल जास्त आपला यूज होत नसेल तर तिथे असे अगदी मोठमोठे जाळे वगैरे येत असतात, तर ते आपण नेहमी स्वच्छ म्हणजे काढले पाहिजे, जेणेकरून आपल्या घरात कुठलीही नकारात्मक ऊर्जा किंवा निगेटिव्हिटी पसरणार नाही. तर शनिवार किंवा अमावस्या या दिवशी केलेले काम किंवा या दिवशी केलेले उपाय अत्यंत प्रभावी ठरत असतात. तर त्यामुळे म्हणजे शनिवार किंवा अमावस्येला आपण आपल्या घरातील नकारात्मकता किंवा अलक्ष्मी काढून लक्ष्मी प्राप्तीसाठी हा दिवस चांगला मानला जातो. तर त्यामुळे शनिवारी किंवा अमावस्येला आपण हे काही उपाय असतात तर ते केले पाहिजे. तर आज आहे शनिवार. शनिवार हा खरं माझा सुट्टीचा आणि थोडा निवांत दिवस असतो. तर त्यामुळे मी म्हणजे घरातली जी काही साफसफाई असेल किंवा इतर काही कामं असतात घरातलीच तर ते करत असते. तर आज सकाळी सकाळी मी इथे घरातलं थोडंसं साफसफाई करायचं काम घेतलेलं आहे, म्हणजे जाळं वगैरे काढायचं. आणि खरंच आपल्या घरातील स्वच्छता हेच आपल्या म्हणजे घराला चांगलं किंवा आपल्या नकारात्मक ऊर्जा घालवण्याचं काम करत असतं. म्हणूनच असं म्हणत असतात की जिथे स्वच्छता असे तिथे लक्ष्मी वसे. आणि हीच खरी महत्त्वाची टीप आहे. तर ती म्हणजे आपलं घर स्वच्छ ठेवणे, आपलं घर साफसुथरं ठेवणे.
त्यानंतरचं खास काम म्हणजे कपाट आवरणे. तर मी बऱ्याचदा शनिवारी म्हणजे कपाट आवरत असते, कारण आपण आपल्या कपाटात इतके सारे कपडे कोंबून ठेवत असतो जे कधी आपल्याला लागत नाही किंवा आपण असा विचार करतो की मी हे कपडे नंतर घालेल किंवा नंतर लागतील. तर असं करत आपलं कपाट खूप साऱ्या कपड्यांनी भरून जातं आणि सतत कपडे इकडे तिकडे किंवा अस्ताव्यस्त होत असतात. तर त्यामुळे आपलं कपाट आपण नेहमी म्हणजे आवरलं पाहिजे आणि कपडे आवरल्यामुळे आपल्या कपाटातील जे काही जुने कपडे असतील, जे फाटलेले कपडे असतील तर ते सुद्धा आप आपल्याला घराबाहेर काढता येतात. आणि जे काही म्हणजे उसवलेले असतील किंवा जे काही आपल्याला पुन्हा वापरता येत असतील असे कपडेसुद्धा आपण रिपेरिंगला किंवा म्हणजे शिलाई वगैरे करून पुन्हा वापरू शकतो. तर आता इथे मी अन्वीचं म्हणजे माझ्या मुलाचं कपडे आवरायला घेतलेले आहे. मुलांची जशी हाईट वाढत जाते तसे कपडे लगेच आखूड होत जातात आणि अगदी नवीन नवीन कपडे असतात तर ते सुद्धा आपल्याला टाकून द्यावे लागत असतात. तर त्यामुळे आपल्याला म्हणजे नेहमीच्या नेहमी आपण जर असे त्याचं कपाट आवरत राहिलो किंवा कपडे व्यवस्थित बघत राहिलो तर त्यांना म्हणजे कपडे वेळच्या वेळी वापरता येतील आणि आखूडसुद्धा होणार नाही. तर आता इथे मी जे काही त्याचे नवीन म्हणजे त्याला वा असे वाटतं की आपल्याला ते आखूड होत आहे वगैरे, तर असे कपडे मी लगेच त्याच्या रोजच्या कपड्यांमध्ये ठेवते, जेणेकरून ते वापरतासुद्धा येतात. आणि जे काही जुने कपडे असतील किंवा फाटलेले वगैरे असतील तर ते लगेच मी बाहेर काढते. आणि आज आहे शनिवार, तर मी गरीब मुलांना किंवा जे गरी गरजू मुलं असतील तर त्यांना मी हे कपडे देऊन टाकत असते. तर बऱ्याचदा शनिवारी मी हे काम करत असते, कारण शनिवार आणि अमावस्या हा दान धर्माचा दिवस म्हणून ओळखला जात असतो. या दिवशी दान केल्याने आपल्या घरातील पीडा किंवा दारिद्र्य वगैरे दूर होत असते. आणि नेहमी दान करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की जे कपडे आपण दान करत असतो तर ते कपडे समोरच्याला वापरता येतील किंवा ते वापरण्यायोग्य असतील असेच कपडे आपण दान करायचे आहे. आणि क दान करण्यापूर्वी नेहमी आपण कपडे स्वच्छ धुवून घ्यायचे आहे, कारण जे काही कपडे आपण घालत असतो तर त्या कपड्यांना म्हणजे आपली ऊर्जा त्या कपड्यांमध्ये सामावलेली असते. तर त्यामुळे कोणालाही देण्यापूर्वी किंवा दान के करण्यापूर्वी आपण कपडे नेहमी स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि मगच ते दान करायचे आहे किंवा कोणाला द्यायचे असतील तर ते द्यायचे आहेत. तर तर अजूनसुद्धा गावाकडे अमावस्येला बायका म्हणजे घरोघरी अमावस्या मागण्यासाठी जात असतात आणि प्रत्येक घराघरातून डाळी, पीठ, मिरची किंवा म्हणजे आपल्या घरातील जे काही अन्नधान्य असतील तर ते दान करत असतात किंवा घरातील जे कपडे असतात तर ते दान करत असतात. पण श शहरी भागात या गोष्टी होत नाही. म्हणजे आपल्याला जेवढं शक्य असेल त्या गोष्टी आपण करायच्या आहेत. आणि अमावस्येला आपण आपले जुने कपडे, फाटके कपडे घरातून नेहमी बाहेर काढायचे किंवा जे देण्यासारखे आहे तर ते जुने कपडे नेहमी आपण दान केले पाहिजे.
तसेच आपल्या घरातील जुना झाडू, म्हणजे आपल्याला झाडू वापरायचा नसेल, तो फेकायचा असेल तर तो तुम्ही शनिवारी किंवा अमावस्येच्या दिवशी बाहेर काढू शकतात आणि नवीन झाडूची तुम्ही खरेदी करून त्या दिवशी तुम्ही पूजासुद्धा करू शकतात, म्हणजे शनिवारी किंवा अमावस्येला. त्याच त्याचबरोबर आपल्या घरातील जे काही भंगार असेल किंवा तुटलेल्या फुटलेल्या वस्तू असतील तर त्यासुद्धा तुम्ही घराबाहेर काढू शकतात आणि आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा घालवू शकतात. तर तसेच आपल्या घरातील जे काही नळ असतात तर ते कधीच गळते ठेवू नये, ते वेळच्या वेळी लगेच रिपेअर करावेत, म्हणजे कोणत्याही प्रकारे पाणी ठिबकता कामा नये. तर अशा काही छोट्या छोट्या गोष्टी असतात, तर त्याकडे नेहमी आपण लक्ष दिलं गेलं पाहिजे. दर शनिवारी संध्याकाळी आम्ही मारुतीरायाच्या दर्शनासाठी येत असतो. शनिवार म्हणजे भगवान शनी आणि बजरंगबलीचा दिवस असतो. या दिवशी भगवान शनी किंवा बजरंगबलीला तेल चढवले जाते, नारळ फोडले जाते आणि शनिवारी मंदिराच्या बाहेर निंबू मिरची असे विकायला असतात, कारण वास्तुशास्त्रानुसार निंबू मिरचीचा उपयोग हा खास शक्तिशाली उपाय म्हणून केला जात असतो. नकारात्मक ऊर्जा आणि वाईट नजर बाधा होऊ नये किंवा त्यांच्या बचावासाठी आपण आपल्या घराला किंवा काही बिझनेस दुकान वगैरे असेल, तसेच गाडीला सुद्धा निंबू मिरची टांगली जाते. दररोज आपण ला hanuman chalisa म्हटली पाहिजे. म्हणजेच आपण जर हनुमान चालिसाचा पाठ केला तर आपल्याला जर समजा लहान लहान गोष्टींची भीती वाटत असेल तर आपल्या मनातील भीती दूर होत असते. आपल्या आयुष्यात जर आपल्याला सफल व्हायचं असेल किंवा हनुमान चालिसाचा पाठ केल्यामुळे मोठमोठे रोग बरे होतात आणि जी व्यक्ती नेहमी hanuman chalisa म्हणत असते किंवा दररोज हनुमान चालिसाचा पाठ करते तर ती व्यक्ती नेहमी निरोगी राहते. तसेच आपल्या आयुष्यातील आपल्या घरातील नकारात्मकता दूर होण्यास मदत होते. म्हणून आपण रोज हनुमान चालिसाचा पाठ केला पाहिजे आणि रोज नाही जमलं तरीही शनिवारी एकदा तरी आपण hanuman chalisa म्हटली पाहिजे. त्यानंतर घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर नवीन लिंबू मिरची अशा प्रकारे लावली आणि जी जुनी असते लिंबू मिरची तर ती लगेच कचऱ्याच्या डब्यात टाकून द्यावी. त्यानंतर रोज आपण संध्याकाळची दिवाबत्ती केली पाहिजे. संध्याकाळी म्हणजे लक्ष्मी येण्याची वेळ असते. लक्ष्मी प्राप्तीसाठी किंवा लक्ष्मीच्या आगमनासाठी आपण रोज आपल्या घरात देवाजवळ, उंबरठ्याजवळ, तुळशीजवळ दिवा लावावा आणि दिवा हे सकारात्मकतेचे किंवा मांगल्याचे प्रतीक मानले जाते आणि दिव्याच्या प्रकाशामुळे आपल्या घरात एक पॉझिटिव्हिटी येत असते. तर त्यामुळे आपण रोजच्या रोज आपल्या घरात दिवा लावला गेला पाहिजे.
आणि रोज आपल्याला जे मंत्र स्तोत्र येत असतील तर त्या मंत्राचे सुद्धा पठण करायचे आहे. जर शनिवारी तुम्हाला जमत असेल संध्याकाळी तर त्यावेळेस तुम्ही hanuman chalisa वगैरे सुद्धा म्हणू शकतात. तर आता मी मंदिरातच म्हटले होते. दिवा लावल्यानंतर रोज संध्याकाळी मी होम करत असते. तर इथे होम करण्यासाठी मी इथे एक मातीची कापूरदाणी घेतलेली आहे. त्यामध्ये कापराची एक वडी टाकलेली आहे. कापूर घेताना भीमसेनी कापूर घ्यायचा आहे. त्यानंतर आपला शेणाची गौरी असते त्याचा छोटासा तुकडा टाकलेला आहे. तेजपान टाकायचा आहे, लवंग टाकलेलं आहे. आणि लवंग घेताना तुम्ही तीन, पाच, सात, अकरा अशा संख्येत घेऊ शकतात. त्यानंतर त्यामध्ये गुगल टाकायचं आहे किंवा लोबान असेल तर ते लोबानही टाकू शकतात. याच्यामध्ये मी थोडंसं तूप टाकलेलं आहे आणि वरून अजून एक कापराची वडी ठेवणार आहे. तर अशा प्रकारे या सर्व वस्तू टाकून याचा आपल्याला होम तयार करायचा आहे. आणि रोज आपल्या घरात म्हणजे एवढं तुम्हाला वस्तू टाकून शक्य होत नसेल तर फक्त कापूर जाळला गेला तरीही चालेल. कारण म्हणजे कापूर फक्त जाळायचा किंवा इलेक्ट्रिक जी कापूरदाणी असते तर त्यामध्ये कापूर ठेवला तर त्याचा कापुराचा सुगंध आपल्या घरात सगळीकडे दरवळत असतो आणि आपलं घर एक सुगंधित किंवा पॉझिटिव्ह राहतं. त्याचबरोबर आता इथे मी म्हणजे हे जाळलं आहे. नंतर हा जो होम तयार केल्यानंतर आपल्याला सगळीकडे म्हणजे आपल्या घराच्या प्रत्येक कानाकोपऱ्यात हा होम आपल्याला दाखवायचा आहे. याचा धूर सगळीकडे आपल्या घरात पसरला गेला पाहिजे आणि या होममुळे किंवा या उपायामुळे आपल्या घरातील निगेटिव्ह एनर्जी सहज दूर होण्यास मदत होते. तसेच आपल्याला मानसिक शांती मिळते आणि एक आपल्या घरात घरातील वातावरण हे सकारात्मक होत असते. तर त्यामुळे रोज संध्याकाळी तुम्ही हा होम करा आणि खूप छान प्रसन्न वाटतं. तर आता मी घरात सगळीकडे म्हणजे सगळीकडे हा होम दाखवल्यानंतर उंबरठ्यावर थोडा वेळ ठेवून देते आणि पूर्णपणे हे सर्व जळून झाल्यानंतर बाहेरच हे कापूरदाणी ठेवते आणि दुसऱ्या दिवशी जी राख असते तर ती आपण लगेच ती फेकून द्यायची आहे. तर असे छोटे छोटे आणि साधे उपाय करून आपण आपल्या घराला आणि आपल्या कुटुंबाला नेहमीच सकारात्मक आणि प्रसन्न ठेवू शकतो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.